फ्रेंड्स, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. आता वाजले दुपारचे 12 आणि व्हिडिओची सुरुवात किचनमधून करते. म्हणजे इथे जेवण चालू आहे माझं. इकडे कारली फ्राय करते. आज जरा वेगळ्या पद्धतीत करते, म्हणजे तव्यात न करता कढईत करते. लसूण आणि जिरंची फोडणी टाकून थोडंसं कोकम पण टाकलं आहे बघा. इकडे आहे मटकीची आमटी. आज दुपारी झोपायचं नाही, तसं तर झोप लागतच नाही गरमीमुळे, पण आज काम आहे. म्हणजे कांदे घेतलेत मी साठवणीचे, तर ते सगळे ना असे निवडून ठेवायचे आहेत, म्हणजे चांगले, मीडियम, परत एकदमच डॅमेज असे झालेले, असं 3 प्रकार सगळं काढून ठेवायचे. तर मी आणि हे करणार आहोत. ह्यांचं जरा ना वाड्यामध्ये काम चालू आहे आणि आपले ना व्हिडिओ पण आता सध्याला येत नाही आहेत, तर ह्याच्या पुढे पण थोडे कमी येतील एखादा महिना, कारण ना आमच्या व्हिडिओमध्ये जास्त करून परसबागच असते, कारण परसबागेमध्ये जे आम्ही काम करतो तेच आम्ही तुमच्यासोबत शेअर करतो. तर आता काय होते, गरमी खूप होते आणि ऊन पण खूपच आहे, तर ना परसबागेत आता आम्ही सध्या काही काम करत नाही आहोत. भाजावळीची तयारी चालू आहे, म्हणजे आता पावसात जी शेती करणार आहोत ना, हळद म्हणा काय भाजी वगैरे लावणार, तर त्याच्या अगोदर पूर्वतयारी केली जाते भाजावळची. तर ते आमच्याकडे जे गवत वेस्टेज गेलेलं असतं ना गुरं खाऊन, तर ते आम्ही तिथे टाकलं आहे, परत शेण टाकलं आहे. म्हणजे भाजावळ करताना तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेनच, पण आत्ता सध्या व्हिडिओ कमी येण्याचं कारण हेच आहे की आम्ही परसबागेत काही काम नाही करत आहे, त्यामुळे मग व्हिडिओ पण बनत नाही आहेत. आणि घरातलं रुटीन दाखवलं तरी पण किती दाखवणार, तुम्हाला पण रोज रोज बघून तेच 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 कंटाळा येईल. आता गुरं म्हणाल तर ना सकाळच्या वेळेत अजिबात व्हिडिओ करायला आम्हाला वेळ नाही मिळत, कारण सकाळी आमचे 5:30 वाजल्यापासून उजाडतं गुरांसोबतच. तर त्या कामामध्ये ना जर व्हिडिओ शूट केला ना तर आमची वाड्यातली वगैरे सगळी कामं राहणार, आणि दूध कसं वेळच्या वेळी पोचलं पाहिजे डेअरीमध्ये. 7:30चा टायमिंग आहे, त्याच्या अगोदर सगळी कामं उरकून, म्हणजे दूध काढण्यापासून ते त्यांना आंबवून घालण्यापर्यंतचं काम आम्ही 7:30च्या अगोदरच आवरतो. तर ते सुद्धा ना एकदम सकाळ सकाळ असं शूट करता येत नाही, कारण शूट करताना खूप वेळ जातो नाही म्हटलं तरी, कारण आपला कॅमेरा व्यवस्थित आहे का अँगलला, परत कुठे मध्येच शूट घ्यायचं, मध्ये बंद करायचं, ह्या सगळ्यामध्ये ना कामाला बराच वेळ जातो. म्हणून मी शूट वगैरे सकाळचं काय करत नाही. सगळी कामं माझी लवकरच आवरली जातात, तर त्यामुळे ना व्हिडिओ आपले जरा येत नाही आहेत. पण आठवड्यातून 1-2 दिवस मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते, अगदीच नाही असं नाही. तोपर्यंत तुम्ही आम्हाला जरा समजून घ्या आणि आपले सबस्क्रायबर आम्हाला समजून घेतील हे मला माहितीच आहे. पावसामध्ये काही टेन्शन नाही, पावसामध्ये आपले भरपूर प्रमाणात व्हिडिओ येणार आहे. तर चॅनलला अजून आपल्या कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पण आपले जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे ते जास्त लोकांना बघायला मिळतील.
त्या काजूच्या बागेत पण ना साफसफाई नाही आहे, त्यामुळे मी जात नाही. तर सुयोग असे अधूनमधून, यंदा काजू पण कमी आहेत, तर 4-5 दिवसानंतर असं सुयोग एखादी फेरी वगैरे मारतात. त्यामुळे ह्यावर्षी काजूच्या बागेतले पण व्हिडिओ शूट नाही झाले. करवंदाला वगैरे जायचं आहे, पण आता बघू, मी एकटी तर रानात नाही जाऊ शकत, सुयोग नेतील त्यावेळेला. आणि ना कामं ना खूप वाढली आहेत ॲक्च्युली, तर त्यामुळे पण ना वेळ नाही मिळत. आणि ना हा महिना माहितीच नाही की स्टार्ट झाल्यापासून ना अगदी दिवस कसं संपतोय तेच समजत नाही, अजिबात वेळच नाही मिळत आहे. काम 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 ह्यातच सगळा दिवस आमचा पूर्ण जातोय. फक्त परसबागेतलं काय काम नाही आहे, पण आतलं घरातलं काय नाही काय काय नाही काय काम असतंच, त्यामुळे ना समजत नाही कसा हा दिवस हा महिना कसा गेलाय ना तोच आम्हाला कळलं नाही, कारण आता संपत पण आलाय. तर इकडे ना आम्ही कांद्याचं पोतं 54 किलोचं मागवलं आहे घाटावरून. जे आमची सुग्राची गाडी येते ना गुरांसाठी खाद्याची, त्यांच्याकडूनच मागवलं आहे. तर कांदा हे बघा एवढी साईज आहे अशी. तर आता ह्याच्यामध्ये ना भरपूर निवडायला लागणार आहे. जो की आपल्याला कोणतं पण पोतं घेतलं तरी निवडावं लागतंच, कारण साठवणीचा कांदा आहे त्यामुळे. आणि आम्हाला हा कांदा आहे ना 18 रुपये किलोने मिळाला आहे. तर काय काय ठिकाणी 20 रुपये पण आहे, 24 रुपये पण आहे. तुमच्याकडे कसा आहे साठवणीचा कांदा, म्हणजे काय रेट आहे तो पण मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि तुम्ही पण घेतला असालच, कारण सगळीच घेतात आता साठवणीचा कांदा. नंतर नंतर कांदे महाग होतात पावसामध्ये वगैरे, त्यामुळे आपण आधीच घेतलेलं बरं. गेल्या वर्षी आम्ही घेतलाच नव्हता, कारण गेल्या वर्षी एवढा स्वस्त नव्हताच, महागच होता आणि भाव काय उतरत नव्हताच, त्यामुळे नेमका नेमकाच आणायचो. पण आता म्हटलं लवकर घेऊया. काय काय जण मेमध्ये घेतात, पण ना आता पावसाचा भरोसा नाही, कुठे कुठे पाऊस पडतोय, त्यामुळे कांदा महाग होऊ शकतो असं माझं मत आहे, ते मी तुम्हाला सांगते. तर होऊ शकतो म्हणून मी एप्रिल महिन्यातच घेतला. नाही तर काय काही जण म्हणतात की एवढ्या लवकर कशाला घेतला आहे साठवणीचा कांदा, पण ठीक आहे, 18 रुपयाने मिळाला आहे ना तर घेऊन ठेवला. नंतर महाग घेण्यापेक्षा आता 18 रुपयाने मिळाले तर तो घेऊन ठेवते. आणि गाडी काय घरपोच, म्हणजे घरपोचच आलं आम्हाला, त्यामुळे काही टेन्शन नाही. आता देवरुखच्या मार्केटमधून आम्ही घेतो, पण ते गाडीवरून एवढं लोड आणायचं म्हटलं की भारी पडतं. त्यात आमचं बाकीचं पण सामान असतं, ही एवढी मोठी कांद्याची पोती आणि मग स्कूटी आहे ॲक्च्युली, तर बॅलन्स होत नाही, एवढ्या लांबचा प्रवास आहे, जरा अर्धा तास तरी जातो. म्हणून म्हटलं आता ते बोललेच होते की आम्ही घरपोच करतो, तर इकडे बऱ्याच जणांनी त्यांच्याकडून कांदे घेतले. आणि ऊन बघू शकता तुम्ही, रखरखीत ऊन. इथे ना अळूची पानं पण आता चांगली झाली, तर काढून त्याची वडी वगैरे बनवूया एक दिवस, तो व्हिडिओ होईलच आपला. आणि हे चिकूचं झाड, चिकू आता होत आहेत. 2-4 आम्ही काढले होते मोठे मोठे आणि टेस्ट चांगली आहे पिकल्यावरती, आता होत आहेत. आणि हे शेवग्याचं रोप आहे जे की पावसामध्येच लावणार. आता सध्या आपली परसबाग बघण्यासारखी नाही आहे, कारण पाणी पण कमी आहे. त्यामध्ये आता आम्ही काय असं नवीन भाजी वगैरे पेरली नाही आहे, पण पावसात आपली परसबाग छान होईल. आणि हे अननस तिकडे बघा पूर्वतयारी अशी केली आहे. हे बघा भाजावळीची गवत आणि शेण टाकून ठेवलं आहे. म्हणजे शेण आता कसं उन्हाने ते सुकून जाणार ना, तर मग भाजायला चांगलं पडेल. असं सगळीकडेच आम्ही इथे टाकणार आहोत आता. हे बघा हा वाफा होता भाजीचा, तो आता संपला आहे. म्हणजे थोडी थोडी भाजी आपली जाते आता आठवड्याला, नाही असं नाही. तिकडे ना वांग्यांचं रोप लावलं होतं, ते मी दाखवते पुढे जाऊन. तिकडे शूट करताना काय नाही नक्की सांगा. तुम्हाला परसबागचं दाखवते थोडं थोडं. तर ना शेणाचे सुकलेले जे गोळे असतात ना, ते दोन तिकडे पडल्यासारखे झालं. तर मला वाटलं एक झाडावरून पडलं असेल, काय अडकलं वगैरे असेल तर. दुसरा पण माझ्या पाठीच्या इथे पडला, घाबरून थोडा वेळ आतमध्ये आली, नंतर काठी. तर हे कुठून टाकत होतात तुम्ही? मी यांना बघितलंच नाही, काय तिथे काम करत होते मला माहिती आहे, पण मला वाटलं हे कुठे कधी पाठी जातात ना गायला वगैरे बघायला, तिथे गेले का काय, तर ते उडवत आहेत. एकटीच आहे इकडे, एक तर भीती वाटते ना मध्ये मध्ये, तशी घाबरत नाही मी, पण थोडी तरी भीती वाटतेच, नाही असं नाही. आणि आज दुपारची वेळ आहे, घाबरवत आहे. आणि ही झोपा काढते. हां हां, घाबरून आता आली मी. मी म्हटलं असं काय कोण मारतंय काय, तर कोण दिसत पण नाही ना आजूबाजूला. आणि ही बघा नुसती झोपा काढते. रक्षण करणार आहेस की नाही माझं? तिला नुसती झोप येते, सुस्ती येते तिला, सुस्ती सुस्ती येते, सुस्ती येते तुला. रोज आम्ही टिकी लावतो हिला, देवपूजा झाली की ना राणी झोपते झोप. मी आतमध्ये गेली घाबरून, पण आता दाखवते तुम्हाला. इथे ना वांग्यांची रोपं आहेत, 4-5च लावलेत. तर त्याला ना आता वांगी धरतायत. हे बघा काटेरी वांगी, फुलं पण आलेत आणि इथे हात पण लावायला भीती वाटते पानांना. ती आमच्या अगोदरची आहेत ना जांभळी वांगी, ती का काटे नाही आहेत त्याला. हे बघा वांगी अजून मोठी नाही झाली आहेत, म्हणजे देठच आलं आहे त्याचा अजून. काटे खूप आहेत पण.
फुलं भरपूर आलेत. त्याला पण आता वांगी भरपूर धरतील. आणि ती वांगी आमच्याकडे ऑलरेडी खूपच आहेत. टायमा टायमाला आम्ही 2-2 3-3 किलो काढतो आणि तेवढी ती जातात पण, कारण ही वांगी ना सगळ्यांना आवडतात खायला. इथे मी खोबऱ्याच्या वाट्या सुकत घातलेत. आणि काकडी पण भरपूर काढून झाली. 5-6 काकड्या आहेत घरात अजून काढलेल्या. आणि इथे अजून येत आहेत, पटच्या साईडला नाही आहे, कुठे आहेत दिसते तरी. उन्हातून आधी येते गरगरी, आतमध्ये येत वाटतं बहुतेक. आई बघा काकडी, ती पण काढूनच घेते कारण ती ना तिथल्या तिथे जाडी झाली. हे बघा, त्यामुळे ती काय आता लांब होणार नाही आणि त्याच्यात बिया तयार होतील. वांगी काय आहेतच, वांग्याला काय तोड नाही, भरपूर आहेत. ह्या पिशव्या अशा टाकल्या त्या इग्नोर करा, काजूच्या पिशव्या आहेत त्या, त्या बाहेरच टाकायला लागतात. आणि ही पोकळा भाजी अगदी वरपर्यंत गेली. त्याचं बियाणं बघा पावसात खाली पडलं ना की भरपूर पोकळाच येणार आहे, पोकळा पोकळा. इथे पण सगळी वांगी आहेत. तुळशी वृंदावन. आणि तिकडे पण आहेत तुळशी, त्यांना मी रोज पाणी आपलं घालते थोडं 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 थोडं. त्याच्यामध्ये पण ना मखमली म्हणजे गोंडे आहेत लावलेले, म्हणजे बिया टाकल्या होत्या, लावल्या नव्हत्या, तिथे येतील आता जसं पाणी पडेल तसं. आणि हे फुलांची झाडं आहेत, त्याला ना आम्ही आता पावसात जेव्हा माती नरम होईल ना व्यवस्थित तेव्हा करणार आहोत छान असं. इथे मोगरा आहे. आलीस? झाली झोप? झाली झोप झाली का? हां, काकडी आणली बघ, काकडी बघ काय आणलंय बघते. काकडी आणली, मगाशी घेत होतीस ना वास तिकडे जाऊन वेलीजवळ, तू काय खाणार आहेस ती? राणीने ना एक पण चप्पल आमची चांगली नाही ठेवली, सगळ्या नवीन चप्पलच खराब केल्यात. जुन्या चप्पल नाही हात लावणार, पण नवीन चप्पल माझी पण आणि ह्यांची पण तोडून टाकली. आता आम्ही चप्पल कोणती घालायची काय ग? बाहेर जाताना चप्पल कोणती घालायची?
अजिबात नाही ठेवलीस, ती तुकडा पडला चप्पलचा. राणी आम्ही पहिल्यांदाच आणली आहे, तर आम्हाला काय यांचा अनुभव नाही आहे कसं काय ते. आणि ही ना नवीन चप्पल ना तुकडाच पाडते, चप्पल खराब केली. त्याच्यावरती काय उपाय असेल तर जरा सांगा, जे डॉग पाळतात ते त्यांनी, कारण आम्हाला माहीत नाही आता काय तिला करायचं. ओरडून तरी तिला काय समजणार आहे, तरी पण ती तेच तेच करते, सगळं चावते. पट पण बघा, आम्ही आणली तेव्हा कशी होती आणि राणी आल्यापासून सगळीकडे चावा घेतलाय. रोज ही खट धुते मी, रोज म्हणजे रोज, पण आम्हाला काय बसायला मिळत नाही हिच्यामुळे. हिच्यामुळे
इकडे कांदे आमचे सगळे झालेत बऱ्यापैकी करून, थोडेच बाकी आहेत.
करून झाले केले.
अरे म्हणजे तिने केले प्रज्ञाने, कारण मी तिला बोललो मी दूध वगैरे काढून येतो तुला मदतीला, तोपर्यंत काय तिने सगळं आटपलं. हां,
असं निरखून पारखून बघायला लागतात ना
ते कसं वाटतं माहिती आहे काय?
कांदेवाली गोडाऊनमध्ये बस,
हां, असं ते बाजारामध्ये बसतात ना कांदे घेऊन असे वेगवेगळ्या प्रकारचे, तसं वाटतंय.
गोडाऊनमध्ये मार्केटमध्ये बसते.
आणि काही मीडियम साईजचे आहे, बरे बरे आहेत नाही.
कांदे आहेत चांगले, पण ते कसे हे सर्वात शेवटी, मग हे मीडियम, ह्याच्यातून पण अजून मला ते निवडून काढायचे, असं सर्व आहे.
हां
कांद्याचं काढून घेते. सुयोग पण डेअरीत चालले.
घे, मी जातो डेअरीमध्ये.
सुयोग मी चहा गरम करून दिला, तो घेतला मी आणि बसले. आता तुम्ही येईपर्यंत होऊन जातील माझे.
हो. आणि राणी आता आत होती, बाहेर कुठे गेली काय माहिती.
राणी काय फिरत असते बाहेर असली की. एवढे कांदे, हे पिशवी वेगळी केली आहे, थोडे आता वापरायचे आहेत ते आणि थोडे नंतर वापरायचे ते खाली ठेवले. असं अर्ध अर्ध पोतं केलं आहे बरोबर, कारण की वर्षभरासाठी टिकण्यासारखं ते नाही आहे. आणि आम्हाला सांगताना त्यांनी तसं सांगितलं की साठवणीचा कांदा आहे म्हणून, पण आता प्रत्यक्ष बघितल्यावरती ते समजलं आहे. तर ठीक आहे, भरपूर लोकांनी घेतलं आहे. नशीब आम्हाला 2 पोती नाही टाकले त्यांनी, एकच पोतं टाकलं आहे, कारण आम्ही 2 मागवल्या होत्या, खाली घरी एक आणि इथे वरती एक. पण आत्ता आम्ही अर्ध अर्ध केलं आहे, पुढच्या महिन्यात बघू. करता करता वाजले 7, अजून दिवाबत्ती करायची आणि घरभर सगळ्या कांद्याच्या सालीच पसरल्या होत्या, तर त्या सगळ्या आधी झाडू मारून घेतली आणि आता दिवाबत्ती करून घेतली. आणि भटकून झाली आणि आता घरभर फिरते. काय गं, बस इथे शांत. आणि हे काय, हे बघा सगळी बारदानं वगैरे खॉटवर आणून ठेवले. ऐकतच नाही, तिला काय करायचं समजत नाही. काय केलंस ते? हां, तर सकाळपासून ओरडते ना मी, काय करतेस ते तू?
सगळ्या चपला गोळा करून आणते, बारदाना आणते, काहीच ठेवत नाही व्यवस्थित. काय ग राणी, इकडे बघ, इकडे बघ. इकडे गुरांच्या आंबवणाची तयारी चालली आहे, म्हणजे झालं आहे त्यांचं ऑलमोस्ट खाऊन. कोंबडा कोंबडी तिथे बसलेत, बाकी पिलकरण बाहेर असतात. सुयोग काम सगळं उरकून घेत आहेत. आणि आमची वासरं आंबवण खाते. हिचं झालं वाटतं खाऊन, चिंगीचं.